नमस्कार, मी Sanket Deshpande, top news Marathi channel मध्ये आपलं स्वागत. भर रस्त्यात BMW car थांबवून लघुशंका केली आणि त्यानंतर अश्लील चाळे करणाऱ्या गौरव अहुजाला काल रात्री उशिरा सातारा पोलिसांनी अटक केली होती. आज सकाळी PUNE पोलिसांनी त्याला ताब्यात घेतला आणि त्यानंतर आता या गौरव अहुजाला एक दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ते PUNE जिल्हा सत्र न्यायालयाने सुनावल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं, वकिलांनी कसा युक्तिवाद केला, या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेत माझ्या सोबत आहे माझी सहकारी SAMRUDDHI JADHAV. समृद्धी, नेमकं या सगळ्या सुनावणीमध्ये काय झालं, कारण केवळ एक दिवसांची कोठडी जी आहे ती या गौरव अहुजाला दिल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण जर पाहिलं तर आज कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. जवळपास 2:30 वाजण्याच्या सुमारास ही सुनावणी चालू झालेली होती. दोन्ही बाजूचे वकील सुद्धा होते आणि या वकिलांच्या मार्फत युक्तिवाद करण्यात आला. त्या युक्तिवादानंतर कोर्टाने काही वेळ विचार करून असा डिसिजन दिला की एका दिवसाची पोलीस कोठडी GAURAV AHUJA आणि त्याचा मित्र असलेल्या भागेश ओसवाल या दोघांनाही खरं तर सुनावण्यात आलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर युक्तिवादात काय झालं याच्यावरती जर चर्चा करायची झाली तर युक्तिवादामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आरोपीचे जे वकील आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की सुरुवातीला या प्रकरणामध्ये केवळ 2 गुन्हे दाखल होते, त्याच्यानंतर हे दोन्ही गुन्हे जामीन पात्र असणारे गुन्हे आहेत. मात्र त्यानंतर रात्री उशिरा या सगळ्यामध्ये या प्रकरणामध्ये खरं तर एक असा गुन्हा दाखल करण्यात आला, एक असं कलम ऍड करण्यात आलं ज्यामध्ये जे नॉन बेलेबल कलम आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ज्यामध्ये जामीन मिळत नाही अशा पद्धतीचं जे कलम आहे ते रात्री उशिरा दाखल केलं गेलं. तर मग अशा पद्धतीने रात्री उशिरा हे कलम दाखल करण्याचं नेमकं कारण काय? जर या प्रकरणात जे काही समोर दिसतंय त्या अनुषंगाने 2 कलमं ऑलरेडी लावलेली होती, तिसऱ्या कलमाची गरजच काय होती अशा पद्धतीचा युक्तिवाद करण्यात आलाय. त्याचबरोबर नॉन बेलेबल जो कलम लावण्यात आलं हे कलम यामध्ये चुकीचं लावलंय असंही सांगण्यात आलं आणि त्याचबरोबर या दोन्ही आरोपींना तात्काळ जामीन मिळावा यासाठीचे प्रयत्न करण्यात आले, तशा पद्धतीचा युक्तिवाद करण्यात आला. मात्र खरं तर सरकारी वकिलांकडून असं सांगण्यात आलं होतं की या आरोपीने ही जी BMW या सगळ्या प्रकरणामध्ये वापरलेली होती, जी BMW तो खरं तर कोल्हापूरलाच सोडून पुण्यात परत आला, ती कोल्हापूरहून ही सगळी BMW आता हस्तगत करायची आहे. त्याचबरोबर त्याने कुणाला फोन केले वगैरे हे सगळं शोधायचं आहे किंवा त्याला समोर येऊन माफी मागण्यासाठी कुणी प्रवृत्त केलं, कुणी त्याला असं सांगितलं होतं की तू 8 तासांनंतर सरेंडर हो. कारण आपण जर पाहिलं संकेत तर या प्रकरणामध्ये जेव्हा कुठल्याही आरोपीला पोलीस ताब्यात घेतात त्यानंतर लागलीच त्याची वैद्यकीय तपासणी होते आणि त्यानंतर पुढे त्याची जी काही शिक्षा असेल, जे काही असेल ते सगळं नंतर होतं. सगळ्यात पहिलं काम होतं ते म्हणजे त्याची वैद्यकीय तपासणी. या वैद्यकीय तपासणीमध्ये जर अल्कोहोलचं प्रमाण आढळलेलं असतं, जास्त आढळलं असतं तर कुठेतरी हा आरोपी जास्त आणखी त्याचा पाय खोलात गेला असता, आणखी अडचणीत अडकला असता, जास्त दिवसांची सुद्धा शिक्षा होऊ शकते. त्या अनुषंगाने कदाचित मे बी या मुलाने स्वतः केलेलं असेल किंवा त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं असेल, कारण वडीलही त्याचे पाहिले तर सराईतच त्यांना आपण गुन्हेगार म्हणू शकतो. याच्या आधीचही त्यांच्यावरती सट्टा, जुगार वगैरे बेटिंग सारखे बरेच गुन्हे दाखल आहेत आणि त्यासाठी ते तुरुंगात सुद्धा जाऊन आलेत. त्यामुळे ही सगळी गोष्ट त्याला त्याच्या वडिलांनी सांगितली होती की मग कुठले लॉयर होते, कुठल्या ऍडवायझरी टीम होती, या टीमने त्याला सांगितलं होतं की जोपर्यंत कोर्टात सिद्ध होत आहे की हा आरोपी आहे की नाही किंवा किती शिक्षा होईल हे जेव्हा सिद्ध होईल त्यासाठी सगळ्यात महत्वाचं असणार आहे तो म्हणजे अल्कोहोलचा रिपोर्ट. हा रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊ नये यासाठी काही काळ आपल्याला थांबावं लागतं. रक्तातली जी दारू असते ती दारू पूर्णपणे बाहेर पडण्यासाठी किंवा पूर्णपणे रक्तातून ती नष्ट होण्यासाठी काही तासांचा अवधी लागतो, जवळपास 24 तासापेक्षाही जास्त टाइम लागतो. त्या टायमिंग नंतर खरं तर ही दारू शरीरातून रक्तातून पूर्णपणे नाहीशी होते आणि मग ती रिपोर्टमध्ये निगेटिव्ह येते. त्यामुळे जर या आरोपीने मद्यप्राशन केलेलं नाहीये असं जर या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलं असतं तर मग त्याची शिक्षा कुठेतरी कमी झाली असती. आणि त्या अनुषंगाने जेव्हा तो माफीनामा त्याने बनवला त्यानंतर त्याने त्यात असं म्हटलंय की मी 8 तासांनंतर सरेंडर होणार आहे. तर मग हे 8 तासांनंतरच तो सरेंडर का होणार होता? त्याला असं कोणी सांगितलं होतं की तू 8 तासांनंतर सरेंडर हो, किंवा 8 तासांनंतर सरेंडर होण्यामागचं नेमकं कारण काय होतं? रक्तातली दारू आढळू नये यासाठीच खरं तर हे सगळं केलं गेलं होतं का? या सगळ्याच अनुषंगाने PUNE पोलिसांना तपास करायचा आहे आणि याच तपासासाठी त्यांना पोलीस कोठडी मिळावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आली होती. मात्र अर्थातच कोर्टाने हे सगळं ऐकून घेत या प्रकरणावरती केवळ एका दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. संकेत, आपण बघतोय की या प्रकरणामध्ये एकाच दिवसाची पोलीस कोठडी दिल्यामुळे कुठेतरी आता सगळीकडे प्रचंड काहीतरी उद्रेकाचं किंवा संतापाचं असं वातावरण पाहायला मिळतंय की केवळ इतक्या मोठ्या गुन्ह्यामध्ये तुम्ही केवळ एकाच दिवसाची पोलीस कोठडी कशी काय दिली. मात्र हे प्रकरण जे आहे ते प्रचंड भावनिक दृष्टिकोनातून आपण बघतोय असं मला वाटतं. अगदीच कोर्टात काय चालतं किंवा कायदा कशावर चालतो, कायद्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहायला गेलो तर हा फार जास्त स्ट्रिक्ट यामधली कलमं नाहीयेत किंवा खूप गंभीर स्वरूपाचा गुन्हा नाहीये. त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये 1-2 दिवसांचीच पोलीस कोठडी दिली जाऊ शकते. अनेकदा आपण बघतो की बऱ्याचदा मारहाणीसारख्या गुन्ह्यांमध्ये सुद्धा केवळ 1.5 दिवस 2 दिवसांची पोलीस कोठडी दिली जाते. त्यामुळे या प्रकरणामध्ये 1 दिवसांची पोलीस कोठडी आता कोर्टाने दिलेली आहे. कितीही त्याने चुकीचं वर्तन केलेलं असेल तरी सुद्धा ते कायद्याच्या कचाट्यात कसं बसतं यावर त्याला किती शिक्षा होणार हे सिद्ध होत असतं. जरी सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला ही घटना प्रचंड खेदजनक वाटली, आपण खूप निषेध केला, आपल्याला खूप वाटतंय की याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी, मात्र कलमांच्या आधारावरती त्याला नेमकी कुठली शिक्षा दिली जाऊ शकते या सगळ्याचा अभ्यास करून कोर्टाने दिलेली ही शिक्षा आहे. त्यामुळे आता एक दिवसाची पोलीस कोठडी या सगळ्यात सुनावण्यात आलेली आहे. संकेत, पुढे नेमकं काय होतंय आणि एका दिवसामध्ये नेमकं काय काय घडामोडी होतात, तपास कसा होतो, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे.
समृद्धी, आपण जर पाहिलं तर एक बातमी किंवा एक चर्चा अशी देखील होती, या आरोपीचा जो मित्र आहे, गौरव आहुजाचा जो मित्र आहे, त्याला जेव्हा पोलीस कोठडीमध्ये सादर केलं होतं किंवा त्याला पोलीस कोठडीमध्ये त्याला पोलिसांमध्ये जेव्हा आणलं होतं पोलीस स्टेशनमध्ये, त्यावेळी त्याला कोल्ड्रिंक्स आणि काही खाद्यपदार्थ जे आहेत ते देखील पुरवले जात होते. तर त्या अनुषंगानं या सुनावणीमध्ये काही त्याचा उल्लेख झालाय किंवा त्या अनुषंगानं काही युक्तिवाद झालाय?
संकेत, खरं तर आपण बघतो की बऱ्याचदा हाय प्रोफाईल केसेस मधले जे आरोपी असतात, या आरोपींना जेव्हा केव्हा पोलीस कोठडीत आणलं जातं त्यावेळी लगेचच त्यांच्या घरचे, त्यांचे मित्र अशा पद्धतीने कुठेतरी त्यांना घरचं जेवण पुरवताना किंवा बाहेरचं काहीतरी चमचमीत खायला नेताना बऱ्याचदा पाहायला मिळतात. तसंच खरं तर कालही झालं होतं. काल जेव्हा बागेश ओसवाल हा जो गाडीत बसून दारू पित होता आणि हसत होता, जेव्हा हा समोरचा व्यक्ती व्हिडिओ काढत होता त्यावेळी हाच बागेश ओसवाल हसत होता. त्याने आपल्या मित्राला कुठल्याही पद्धतीने रोखलं नाही, अडवलं नाही किंवा मित्र काहीतरी चुकीचं करतोय असंही त्याला वाटलं नाही, तो त्यावरती सुद्धा हसत होता. हाच बागेश ओसवाल जेव्हा त्याला काल रात्री पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि येरवडा पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलं होतं, त्यानंतर त्याच्याच काही मित्रांनी त्याच्यासाठी कोल्ड कॉफी, कोल्ड ड्रिंक्स आणि बर्गर असं सगळं एका बॉक्समध्ये पॅक करून त्याच्यासाठी खाण्यासाठी आणलं होतं. मात्र जेव्हा पोलिसांना ही गोष्ट माहिती पडली आणि समोरच मीडियाचे कॅमेरे सुद्धा लागलेले होते, त्यामुळे लगेचच सगळीकडे लाईव्ह टेलिकास्टही व्हायला लागलं की आरोपीसाठी अशा पद्धतीने बाहेरचं खाणं मागवलेलं आहे. लगेचच पोलिसांनी या तरुणाला तिथून बाहेर हकललं, त्यामुळे त्याला कुठलंही बाहेरचं जेवण देण्यात आलेलं नाहीये. या सगळ्यावरती आज जेव्हा डीसीपी हिम्मत जाधव सरांना विचारण्यात आलं होतं, त्यांनी सुद्धा असंच सांगितलंय की आरोपीला आरोपीप्रमाणे ट्रीट केलं जाईल, बाहेरचं घरचं कुठलंही जेवण मिळणार नाही. जे काही एका सर्वसामान्य आरोपी बरोबर शिक्षा भोगत असलेल्या कुठल्याही आरोपी बरोबर जे काही वर्तन होतं तशाच पद्धतीची वागणूक यालाही दिली जाईल. मग ते जेवण असेल किंवा मग शिक्षेच्या स्वरूपात त्याने तिथे काय करायचंय वगैरे हे सगळं असेल, हे सगळं जसं काही कायद्याने सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने पार पडेल. मात्र या सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की बागेश ओसवाल याचे जे वकील आहेत त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की ही जी काही घटना घडली या घटनेत केवळ GAURAV AHUJA हा एकटाच दोषी आहे. हा जो तरुण होता बागेश ओसवाल तो केवळ गाडीत बसलेला होता, केवळ गाडीत बसला आणि बाहेर जे काही झालं त्यामध्ये त्याचा काहीच हात नव्हता किंवा त्याने गौरवला सांगितलं नव्हतं की तू बाहेर जा आणि असं काहीतरी अश्लील वर्तन कर, हे त्याने सांगितलेलं नव्हतं. तो केवळ गाडीत बसला यामध्ये त्याची चूक असू शकत नाही किंवा गाडीत बसणं हा काही कायद्याने गुन्हा नाहीये, त्यामुळे या प्रकरणामध्ये त्याला जाणून बुजून खरं तर अडकवण्यात आलं अशा पद्धतीचे एक युक्तिवाद आणि स्टेटमेंट त्याच्या वकिलांनी केलेलं पाहायला मिळतंय.
या सगळ्याच प्रकरणामध्ये बागेश ओसवालचा कुठलाही संबंध नाहीये, तो गाडीही चालवत नव्हता. जरी आपण असं म्हणतोय की तो दारू पित होता, तरीही दारू पिऊन गाडी चालवणं हा गुन्हा आहे, दारू पिणं हा कुठलाही गुन्हा नाहीये. त्यामुळे तो जरी दारू पित असेल तरी सुद्धा तो गाडी चालवत नव्हता किंवा त्याच्या स्वतःकडून कुठलंही अश्लील वर्तन झालं नाहीये किंवा त्याने गौरव अहुजाला अश्लील वर्तन करण्यासाठी चिथावणी सुद्धा दिलेली नाहीये किंवा काही असं मोटिवेट केलेलं नाहीये. त्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये प्रकरणामध्ये या अडकवणं किंवा त्याला शिक्षा होणं ही तशी बिलकुलही बरोबर गोष्ट नाहीये. अशा पद्धतीने कुठेतरी युक्तिवाद हा करण्यात आला आणि लवकरच त्याच्या बाजूचे हे जे वकील आहेत ते सुद्धा त्याला या सगळ्यातून बाहेर निर्दोषपणे कसं काढता येईल यासाठीचे प्रयत्न करताना खरं तर पाहायला मिळणार आहेत.
समृद्धी, आज त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती झालेली आहे. उद्या पुन्हा त्याला न्यायालयासमोर हजर केलं जाईल. त्यामुळे आजची रात्र जी आहे ती त्याची पोलीस कोठडीत असेल. आजच्या रात्रीमध्ये पोलीस त्याचा जबाब जो आहे तो देखील नोंदवतील. या सगळ्यानंतर उद्या न्यायालयामध्ये नेमकं काय होऊ शकतं, तुला काय वाटतंय?
संकेत, आपण जर पाहिलं तर जसं मी सुरुवातीलाही सांगितलं त्या पद्धतीने कुठल्या लीगल ऍडवायझरी टीमने याला या संदर्भात सांगितलं होतं का की तू कुठे पळून जा किंवा जो काही माफीनामा त्याने जाहीर केला त्या माफीचा व्हिडिओ बनव किंवा मग 8-10 तासांनंतरच तू पोलिसांच्या ताब्यात ये, जेणेकरून वैद्यकीय रिपोर्ट जे आहेत ते निगेटिव्ह येतील. अशा पद्धतीने त्याला नेमकं कोणी सांगितलं होतं, कोणाशी त्याचं कॉलवर बोलणं झालं होतं का, किंवा तो कुणाकुणाला भेटला, हा गुन्हा केल्याच्या नंतर तो नेमकं कुणाला भेटला, या सगळ्यावरतीच पोलीस जो आहे तो तपास करतील आणि हा सगळाच तपास उद्या कोर्टामध्ये सादर केला जाईल की नेमकं तपासात काय काय समोर आलंय. त्याचबरोबर ही जी BMW आहे जी त्याने कोल्हापूरच्या दिशेने नेली खरी, मात्र कोल्हापूरच्या अलीकडेच 20 किलोमीटर त्याने ही गाडी पार्क केली. दुसरी एक कार त्याने भाड्याने घेतली आणि या भाड्याने घेतलेल्या गाडीमधून तो पुण्याच्या दिशेने रिटर्न आला. त्यामुळे हे सगळं नेमकं कसं कसं झालंय, ती कार जप्त करायची आहे. त्याचबरोबर हा जो बागेश ओसवाल होता त्याला नेमकं कुठे सोडलं, तो या सगळ्या प्रकरणातून बाहेर कसा पडला, म्हणजे ज्या स्पीडने ही गाडी निघाली होती त्याला नेमकं कुठे ड्रॉप केलं होतं या गौरव आहुजाने, किंवा त्याला हे कधी कळलं की आपण इथून पुण्यातून बाहेर पळायला हवंय, अशा पद्धतीने कुठेतरी गुन्हा दाखल झालाय किंवा हे सगळं बातम्या चालू झालेल्या आहेत सगळ्याच टीव्ही चॅनल्सवरती, हे सगळं त्याला कसं कळलं, कुठून कळलं आणि मग त्याच्यानंतर त्याने नेमकं काय काय केलं, कुणाकुणाला तो भेटला, या सगळ्याबाबतची चौकशी आणि तपास जो आहे तो सगळाच केला जाईल. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर GAURAV AHUJA आणि त्याचे वडील असलेल्या मनोज आहुजा या दोघांवरती सुद्धा जे काही बेटिंग, क्रिकेट, सट्टा वगैरे या सगळ्यातले अपहरणाचे वगैरे गुन्हे दाखल आहेत, त्या गुन्ह्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याची इथे कुठे लिंक आहे का असा सगळाच तपास केला जाईल. आणि हे दोघं कुठल्या पब किंवा बार मधून इतक्या पहाटे दारू पिऊन येत होते का, मग तसं जर काही असेल तर मग कुठला पब आहे किंवा कुठला बार आहे असा की जो इतक्या सकाळपर्यंत चालू राहतोय, अशा सगळ्याच दृष्टिकोनातून तपास करणं गरजेचं असणार आहे. संकेत, मात्र केवळ एका दिवसात हा सगळा तपास होऊ शकतच नाही. त्यामुळे मला तरी असं वाटतंय की उद्या जेव्हा कोर्टात त्याला पुन्हा एकदा या सगळ्यावरती सुनावणी होईल, हजर केलं जाईल, त्यानंतर पोलीस पुन्हा एकदा त्याची पोलीस कोठडी मागतील असं सध्या तरी वाटतंय. मात्र जर आपण नेहमीचा एक पॅटर्न बघतो, कोर्ट कसं काम करतं हे जर आपण पाहिलं तर आज पोलीस कोठडी दिली आहे, उद्या कदाचित त्याला न्यायालयीन कोठडी होऊ शकते आणि जर न्यायालयीन कोठडी झाली तर त्याला लवकरच जामीन सुद्धा तात्काळ मिळू शकतो. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात आता जो नॉन बेलेबल ऍक्ट याच्यावरती लावण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने नेमकी कशी कशी कारवाई होते हे सगळं पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चितच समृद्धी, पोर्शे कार प्रकरणानंतर अगरवाल कुटुंबाचे जसे एक एक कारनामे समोर येत होते आणि प्रत्येक जण त्या त्या अनुषंगाने संबंधित जो आहे तो समोर येऊन आपली बाजू मांडताना पाहायला मिळत होता, तसं काहीच या आहुजा केसमध्ये घडतं का आणि उद्या न्यायालयामध्ये नेमकं काय होतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.